हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आली माझ्या लहान बहिणीकडे. तिच्याकडे लहान बहिणीच्या घरी दशमातेचे आगमन झालेले आहे आणि आता आपण देवीची स्थापना करणार आहोत. दशमाता व्रत फाल्गुन महिन्यातील शुद्ध दशमीला केले जाते. काही भागात हे व्रत फाल्गुन शुक्ल पंचमीपासून दशमीपर्यंत पाळले जातात. ह्या व्रताची विधी आपण अशा प्रकारे करू शकतात. सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करून घर स्वच्छ करून जिथे आपण देवीची स्थापना करणार आहोत त्या ठिकाणी चौकटी रंगीबिरंगी रांगोळी काढावी. पाटावर लाल कपडा टाकून त्यावर दशमातेचे चित्र किंवा मूर्तीची स्थापना करावी. धागा, लाकडी खेळणी, कपडे इत्यादी ठेवावे. हळद, कुंकू, फुले, अक्षदा, सुपारी आणि नैवेद्य अर्पण करावे. दशमाता व्रत कथा सांगावी किंवा ऐकावी. शेवटी आरती करून प्रसाद वाटावा. दशमाता व्रत केल्याने दहा दिशा सुरक्षित राहतात असेही मानले जाते. विधिपूर्वक देवीची स्थापना करून झालेली आहे आणि आता मी देवीची ओटी भरून घेतलेली आहे आणि आरतीही करून घेतलेली आहे. आज दशमातेच्या दर्शनासाठी सगळेजण आलेले आहेत आणि ताईने आज सगळ्यांना जेवण सांगितलंय. तिच्या कॉलनीतल्या सगळ्या बायकांना जेवण सांगितलं आणि सगळेजण मदतीला पण येतात. आणि हे बघा, माझी मोठी ताई पण आली. ताई जेवण बनवते. आता ना आपण माझ्या बहिणीकडे जे जे पाहुणे मंडळी आले आपण त्यांना आता भेटणार आहोत. आता आपण सगळ्यात आधी भेटूया त्यांच्या मोठ्या जेठाणी ताईला. ताई, तुम्ही काय करताय?
मी आली आता माझ्या जाऊबाईकडे. आता मिरचीची भाजी बनवली. मी दरवर्षी येते माझ्या देराणीबाईकडे. देवी बसवतात ते दशामाता, मग ते बोलवतात, स्वयंपाक वगैरे आम्ही करतो. सगळ्या मैत्रिणी जावा येतो एकत्र. आता करते मी मिरचीची भाजी केली मी.
अरे वा, ताईंनी मिरचीची भाजी पण बनवली.
हा, मिरचीची भाजी बनवली, डाळ भात.
वा वा वा. अजून काय काय बनवलंय?
आता मठाचं उसळ करणार आहे. हे बघा, मठाचं उसळ करणार आहे.
किती लोकांचं जेवण बनवतात ताई दरवर्षी?
आता आम्ही पन्नास लोकांचं जेवण बनवणार आहे.
अरे बाबा, खूपच मोठा कार्यक्रम.
हा, खूपच, हो, खूपच आम्ही खूपच मज्जा करतो जावा. हम्म, आम्ही सगळेजण.
किती दिवसाची असते देवी?
ही दहा दिवसाची देवी असते. आम्ही बसवतो. माझी जाऊबाई दरवर्षी बसवते. आम्हाला सगळ्यांना जेवायला बोलवते. दहा दिवस खूप मज्जा करतात.
अरे वा वा. मग तुम्ही नाचतात का?
उपास करते दहा दिवस.
मग फुगड्या खेळतात का?
मग खूप नाचतो, फुगड्या खेळतो, मज्जा करतो, एन्जॉय करतो.
अरे वा वा वा. मग आज पण आता तुम्ही नाचणार आहे का मग आता?
मग रात्री आम्ही एन्जॉय करणार आहेत, नाचणार आहेत, भजन म्हणणार आहेत. हम्म.
अरे वा वा वा, छान छान छान.
मग हो, मग हो हो हो, आम्ही करतोच.
चांगलं वाटलं ताई तुमच्याशी बोलून. हा, बघतो आता मी बाहेर पण अजून पाहुणे आलेले आहे ना, त्यांना भेटतो आता आम्ही बाहेर पण बघतो.
हा, मग पाहुणे आलेले आहेत बाहेर. माझ्या जाऊबाई आहे, येणार आहेत आता पातोंड्यावरून. हो, आम्ही सगळी मदत करतो आमच्या देराणी बाईला.
अरे वा वा, चला मग भेटूया आपण. वा वा, असे सगळे सोबतच राहत जा.
हो हो, मग आमची सोबत आमची फॅमिली खूप मोठी आहे.
मस्त छान वाटलं तुम्हाला भेटून.
हा, मग आम्ही सगळे एकत्र राहतो, जातो कुठे पण.
हा का? अरे वा वा, छान.
हो, चालेल.
हा हा, छान आहे. बघते मी आता बाहेर कोण आलंय ना त्यांना पण भेटते आणि मग बोलते तुमच्याशी परत.
हो हो, बघा बघा बघा. हो हो, बोल. हो, चालेल चालेल.
चला आपण बाहेर भेटूया आता. बाहेर अजून कोण कोण पाहुणे आले ते.
हो हो.
हे बघा ताई एका साईडला पुरी तळताय आता. इकडे पुरी तळायचं काम चालू आहे. या साईडला या ताई गोळे बनवताय बघा. पुऱ्या बनवण्यासाठी आधी गोळे बनवून देताय आणि मग हे सगळे लाटून देताय. आपण भेटूया आता सगळ्या ताईंना. आपण भेटणार आहोत माझ्या लहान बहिणीच्या शेजारींना. ताई, तुम्ही कुठे राहता?
अ, आम्ही सोनालीताई आहे, त्यांच्या बाजूलाच राहतो. आमची जिजाऊनगर कॉलनी आहे आणि आमचं महिला मंडळ सर्व एकत्र येऊन आम्ही दरवर्षी आनंदाने सर्व कार्यक्रम साजरे करत असतो. त्यातल्या त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे अ, DashaMata ही एक गुजरातची देवी होती खरं प्रथम तर. महाराष्ट्रात देवीचं म्हणजे खूप कमी ठिकाणी होतं, पण सोनालीताई आयरे आणि यांनी त्यांना एक अ, देवीचं एक अद्भुती झाली आणि त्यांनी त्यानुसार देवीची स्थापना करायला सुरुवात केली. ताईंचं हे आता तिसरं वर्ष आहे.
अरे वा.
आणि मग त्या दशामातेचं ही एक जागृत देवता आहे, सर्वांना ती मनोकामना पूर्ण करते अशी सर्वांची धारणा आहे. आणि आम्हाला देवीचं एवढं माहिती नव्हतं, पण सोनाली ताईंमुळे जिजाऊनगरमध्ये या देवीचं आगमन झालं आणि मी सर्व महिला अगदी आनंदाने देवीचा जो जागर गोंधळ आहे तो दर आज आमचा नववा दिवस आहे देवीचा साजरा करण्याचा.
अरे वा.
रोज सकाळी ताईंना हे तिसरं वर्ष चालू आहे ताईंचं.
किती वर्ष झाले देवी बसून?
आणि दरवर दररोज सकाळी आणि संध्याकाळी आम्ही आरती करत असतो. सर्व महिला अगदी आनंदाने भावाने तिथे जमत असतात.
अरे वा वा.
देवीसमोर फुगड्या खेळतो, गाणी गातो, आनंद साजरा करत असतो.
तुम्ही सकाळ संध्याकाळ येतात का त्यांच्याकडे आरतीला?
हो, येतो आम्ही सकाळ संध्याकाळ येतो. हो, आरतीला येतो सकाळ संध्याकाळ.
हो का? आता तुम्ही काय करताय मग?
आम्ही आता आज देवीचा महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि या महा- महाप्रसादाची तयारी करण्यासाठी सर्व आम्ही जिजाऊनगरमधील महिला आज जमलेलो आहोत. आता सगळेजण आधी पुरी लाटत आहेत. आता स- बाकीचा स्वयंपाक आमचा झालेला आहे आणि लवकरच आम्ही आता आरतीची तयारी करू आणि त्याच्या आधी आरती झाली की लगेच आमचा जेवणाचा कार्यक्रम सुरू होणार आहे. त्याच्यामुळे सर्व महिला अगदी आनंदाने एकत्र येऊन सगळे मिळून सर्व स्वयंपाक आम्ही करत आहोत आणि आम्हाला खूप आनंद होत आहे हे सर्व करत असताना.
अरे वा वा, छान वाटलं ताई. ताई, पुऱ्या लाटून झाल्या का?
पुऱ्या करतोय. हो, आता आम्ही पुऱ्या करतोय. पुऱ्या झाल्यानंतर आम्ही आता सर्व तयारी करणार आहे. नंतर मग आम्ही सात वाजता आमची देवीची आरती होईल. मग आम्ही नंतर जागरणाचा कार्यक्रम करणार आहे आणि नंतर बारा वाजता पुन्हा आरती होणार आहे.
अरे वा वा. पुऱ्या लाटून झाल्या वाटतं सगळ्या तुमच्या.
पुऱ्या दाखड हळूच अशी पुऱ्या दाखड आणि मग.
हो, झाल्या लाटून झाल्या, पुऱ्या लाटून झाल्या. या सर्वांनी देवीचा प्रसाद खायला.
अरे वा वा. आता आम्ही सगळेच जण येणार आहे. युट्यूब फॅमिली सगळ्यांनी यायचंय महाप्रसादाला. आता सगळ्यांना महाप्रसाद भेटणार आहे, त्यामुळे रात्री सर्वांनी महाप्रसादाला यावे. आणि आता आम्ही सगळं जेवण वगैरे स्वयंपाक सगळा रेडी झाला आहे, महाप्रसाद तयार झालेला आहे. आणि आता आम्ही सर्व लेडीज मस्त छान अशी तयारी करून येणार आहोत. तयारी करून झाल्यानंतर परत एकदा सर्वांना भेटणार आहोत आणि नंतर तयारी वगैरे करून मग भेटू महाप्रसादाला. आणि त्यानंतर आरती वगैरे पण होणार, मग महाप्रसाद होणार आणि मग रात्रीचा जागरणाचा कार्यक्रम होणार. चला तर भेटूया रात्री.
आज रात्री माझ्या लहान बहिणीच्या घरी दशमातेच्या महाप्रसादासाठी सर्वजण येणार आहेत. दशमातेच्या पूजेसाठी महाप्रसाद म्हणून आम्ही चुरमा लाडू बनवले. हे लाडू गव्हाचे पीठ, गूळ, तूप आणि सुकामेवा घालून बनवलेले आहेत. आमचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात आम्ही लाडू किती छान बनवलेले आहेत. सर्वांना महाप्रसाद चुरमा लाडूचा मिळणार आहे. दशमातेला चुरमा लाडूचा नैवेद्य आता आपण दाखवायचा आहे आणि आता चला तर आपण देवीला चुरमा लाडूचा नैवेद्य दाखवूया. सर्वात आधी आपण गहू तांदूळ घेतलेले आहेत आणि गहू तांदळाने आपण आधी स्वस्तिक काढून घेणार आहोत. स्वस्तिक काढून झाल्यानंतर मगच आपण नैवेद्य देवीला दाखवणार आहोत. आता आपले स्वस्तिक काढून झालेले आहे आणि आपण आता देवीला नैवेद्य दाखवणार आहोत. देवीला नैवेद्य दाखवताना देवीला प्रार्थना करा की हे देवी, हा चुरमा लाडू नैवेद्य स्वीकार करावा. देवीला नैवेद्य दाखवताना तुमच्या श्रद्धेनुसार आणि परंपरेनुसार प्रार्थना करावी. नैवेद्य देवीसमोर ठेवल्यानंतर तो प्रसाद म्हणून सर्व भक्तांना द्यायचा आहे. आता आपली रात्रीची आरती चालू होणार आहे.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदिते दूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, रुंझुनती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घटवारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. हाती घेऊन या त्रिशूळ, माळी कुमकुम टिळाळी, जय जय भवानी. मनरमणी माता कुलस्वामिनी, चौदा भुवनांची स्वामिनी, महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. अंगी लालोची काचोळी, वरमोत्याची जाळी, हृदयी
झळकली पिवळी शोभे ही गळसरी जय जय भवानी मनरमणी माता कुलस्वामिनी चौदा गुणांची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी. पायी घागरिया फुळ नाके मुक्ता फळ माता केशरिया भुजवर नयनी रे काजळ जय जय भवानी मनरमणी माता कुलस्वामिनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी. प्रियावरिया बैसोनी हिंडत रानो राणी तुझला नमनी तो निशिदिनी गोसावी नंदनानी जय जय भवानी मनरमणी माता कुलस्वामिनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी. आई पद्मावती पद्मावती सुंदरपती जय जय भवानी मनरमणी माता कुलस्वामिनी चौदा भुवनांची स्वामिनी महिषासुरमर्दनी जय जय भवानी.
करावे काम, मुखाने म्हणावे राम, प्रशांत रावांचे चरण हेच माझे चारीधाम.
अरे वा, छान.
पारिजातकच्या झाडाखाली पसरलेल्या फुलांच्या राशी, प्रशांत रावांचे नाव घेते आज दशा मातेच्या विसर्जनाच्या दिवशी.
वा वा वा, मस्त मस्त.
पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल असते प्रभा, सुनील पंत हेच माझ्या सौभाग्याची शोभा.
वा
शुभ कार्याची खूण, भूषण पंतांचं नाव घेते महाजनांची सून.
वा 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 वा, मस्त मस्त.
यमुनेच्या तीरी कृष्ण वाजे बासरी, रावांच्या जीवावर सुखी आहे सासरी.
आता देवीची आरती करून झालेली आहे आणि आता देवीच्या महाप्रसादाला सुरुवात होत आहे. सर्व पाहुणे मंडळी आलेली आहेत आणि आता सर्व पाहुणे मंडळी जेवायला बसत आहेत. महाप्रसाद खाल्ल्याने देवीचा आशीर्वाद मिळतो असे म्हणतात. महाप्रसाद हा खूप पवित्र मानला जातो, त्यामुळे महाप्रसाद खाल्ल्याने मन आणि शरीर खूप शुद्ध आणि पवित्र होते असेही मानले जाते. सर्व भक्तांनी देवीच्या महाप्रसादाचा लाभ घेतल्याने आपल्यातील प्रेम भावना वाढते असे म्हणतात. नशीबवाल्यांनाच महाप्रसादाचा लाभ मिळतो असेही म्हटले जाते. सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे आणि सर्वांना महाप्रसाद खूप आवडला आहे. देवीचे आशीर्वाद घेतल्यानंतर आता आपण देवीसमोर जागरणाचा कार्यक्रम आता चालू करणार आहोत. देवीचे जागरण करताना देवीसमोर सर्व महिलांनी थाली फुगडी खेळलेली आहे आणि थाली फुगडी बघा किती छान खेळत आहेत सर्वजण. देवीच्या जागरणासाठी सर्वांनी थाली फुगडी केली, त्यानंतर गरबाही खेळण्यात आला.
सर्वांनी देवीचं जागरण खूपच छान केलेलं आहे. सर्व महिला, सर्व भक्तजन रात्रभर जागरण करत होते आणि रात्रभर देवीचे गाणे म्हटले, देवीसाठी गरबा केला, देवीसमोर थाळी फुगडी पण केली. दशमातेच्या या दहा दिवसांमध्ये स्त्रियांनी उपवासही केले आणि देवीची आराधनाही केली, पूजाही केली आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थनाही केली. देवीचे जागरण झाल्यानंतर रात्री बारा वाजता देवीची आरती करण्यात आली आणि आता देवीची आरती चालू झालेली आहे. देवीची आरती करून झाल्यानंतर मी देवीची नजर काढलेली आहे, कारण की आपल्याला जशी नजर लागते तशी आपल्या देवीलाही नजर लागते, म्हणून मीही देवीची नजर उतरवून घेत आहे, कारण की आता देवीचं विसर्जनाची वेळ झालेली आहे. विसर्जनाच्या आधी आपण देवीची नजर काढून घेतलेली आहे आणि आता विसर्जनाची वेळ झालेली आहे. दहा दिवस देवी आपल्या घरामध्ये विराजमान होती, त्यामुळे घरातले वातावरण खूपच छान होते, खूप निर्मळ वाटत होते आणि घरात एक पवित्र असं वातावरण निर्माण झालेलं होतं. देवीचे हे दहा दिवस कसे निघून गेले ते समजलेच नाही. आता आम्ही देवीच्या विसर्जनासाठी नदीवर जात आहोत. देवीची पूजा आम्ही विधिपूर्वकच केली आहे आणि देवीचे विसर्जनही विधिपूर्वकच आम्ही करणार आहोत. आता आपण नदीवर पोचलेलो आहोत आणि नदीवर पोचल्यानंतर आपण आधी देवीची आरती करून घेतलेली आहे आणि आरती करून झाल्यानंतर देवीला प्रार्थना केलेली आहे की आम्हा सर्वांना सुखी समाधानी आनंदाने राहू द्या आणि देवीला पुढच्या वर्षी लवकर या अशीही प्रार्थना केलेली आहे. आमच्याकडून काही चूक भूल झाली असेल तर आम्हाला क्षमा करावी. देवीला निरोप देताना डोळ्यात खरंच अश्रू येत होते. देवीचा निरोप घेताना मन खूप दाटून येत होतं. तुम्हाला आमचे दशमातेचे आगमन, दशमातेची पूजा, दशमातेचे जागरण कसे वाटले ते नक्की सांगा. जय दशमाता की जय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.